हा चारा कर तयार करा. मका आणल्यानंतर निसून टिपून ठेवली आणि मग ती रोज धुवायची.
हा हा हा
धुवून भिजायला घाला एक दिवस, 2 दिवस बांधून ठेवायची बारदानामध्ये.
हा.
तिसऱ्या दिवशी ट्रेमध्ये टाकायची.
तर इकडं पाहू शकाल, इकडं पण चाऱ्याचं नियोजन आहे बघा.
ह्या का इथं लसूण घास आहे, ही हातगाय झाड आहेत, बांधाकडे सुट्टी आहे, सुबाबळ आहे,
हा हात गाय. हा हा
इथं मका क्रॉसचं आहे.
हा, मका क्रॉस. हे कोणता अमेरिकन पाहिजे ना?
हा अमेरिकन पाहिजे.
त्यानंतर इकडं दशरथ घास आहे बघा, रेड नेपियर आहे हा.
इथं दशरथ घास आहे. हा, आणि हे बाहुबलीचे बघा. आता ह्या शिरोईचे आहे, ही सानंदची, ह्या दोन बिटलचे आहेत, ती तिकडे सोजेची आहे,
हा हा, सानियन. हा हा. ही कोकरं कोणती आहे?
ही याच्यावर आलेली आपल्या लोणंदवरून.
चल, लोणंद.
मग मी 7 डोळ्यापासून हे सगळं तयार केले बघा.
हा, आणि त्याच्यातून बियाणं किती विकलं आपण?
बेन प्लस 12,000 रुपयाचं हे सगळं मी घरी केलेले.
12,000चं. त्या घरीच बनवले.
स्ट्रक्चर आख मी स्वतः बनवली माझ्या हाताने.
हा,
हा, याला काय मी कोणाला बोलावलं नाही, काय नाही काय नाही.
बरोबर
फक्त हे चुकलं, हे असं नाही, हे असं मोबाईलमध्ये पाहायचं आणि ते तसं करायचं, परत खोलायचं परत जोडायचं, परत खोलायचं परत जोडायचं.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे कळंब येथे असलेल्या निलकीबाबा गोट फार्मला. मित्रांनो, या गोट फार्मचे ज्ञानेश्वर थोरात दादा कशा प्रकारे नियोजन करतात, त्यांचं शेड कशा प्रकारे आहे, त्यांच्याकडच्या शेळ्या, कोकरं, करडं कशा प्रकारे आहेत, त्यांचं चारा व्यवस्थापन कशा प्रकारे आहे, खाद्य नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर व्हरायटीचे चारे लावलेले आहेत, ते चारे कशा प्रकारे आहे, ते त्यांच्या फार्मवरील पशूंची विक्री कशा प्रकारे करतात आणि अशाच बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलोय मंचर या ठिकाणी, कळंब मंचर कळंब लौकी गावात आलोय.
लौकी गावात कळंब, कळंब लौकी. हा,
दादांचा फार्म आहे, बकरी पालनचा फार्म आहे आणि आमची भेट चाकण बकरी बाजारामध्ये झाली होती. तर त्यांनी आपल्याला इकडं बोलवलं होतं, तर मी आज त्यांच्या फार्मला भेट देण्यासाठी आलोय. तर त्यांचा फार्म कशा प्रकारे आहे त्याची आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. तर दादा आहेत. दादा, आपलं नाव काय आहे?
आपलं नाव ज्ञानेश्वर बागोई थोरात.
ओके, आणि हे गाव कोणतं आहे?
हे कळंब लौकी मी जॉईंटला आहे मी.
ओके, आणि आपण मोबाईल नंबर सांगा आपला.
99 70 58 56 09.
ओके, आणि आपण कधीपासून हे बकरी पालन करता?
हे लॉकडाऊन संपल्यावर नंतर चालू केले.
लॉकडाऊन संपल्याच्या नंतर.
हा,
ओके, आता हे शेड वगैरे तुम्ही कसं बनवले म्हणजे?
हे शेड वगैरे आपलं असं थोडं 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 करून त्यात त्यात इन्कम करायची, त्यातच बनवायचं, त्यात इन्कम करायचं, त्यातच बनवायचं.
ओके, घरच्या घरीच बनवले.
घरच्या घरी पण स्वतः मी कारागिरी स्वतः बनतो मी, जसं लागेल तसं सामान आणतो करतो.
हां, ओके. आता आपल्याकडं, हां, आपल्याकडे कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आता?
आता आपल्याकडे शिरोईचे आहेत, बिठ्ठलचे आहेत, सोजेचे आहेत, हां, बकरं माडगाळची आहेत, याच्यावर आणलेली आपल्या लोणंदवर आणलेली, काय आता चाकण बाजारातून आणल्यात.
हां हां हां, लोणंदवरून. हां,
आणि शेड्या घरच्याच तयार केल्या अख्ख्या घरी शेड्या घर करडं त्यांचीच आहे, ही करडं आहेत ही त्यांचीच आहेत.
सगळ्या घरीच तयार केलं. ओके, हां, ही जी करडं त्यांचीच आहेत, बरोबर.
हा, आणि मग असा अनुभव मिळाल्यानंतर मी हे मका करायचं, मकाचं चारा स्वतः तयार केलं आहे मी सगळं.
हां. ओके.
हा, अख्खं सडेल माझं मी बनवलेले, मी काय कोणाला बोलावलं नाही.
ओके. तर दादांनी आहे ना इकडं चाऱ्याचं, जे की हायड्रोपोनिक चारा म्हणतो आपण त्याला, त्याचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे बघा. इथं मॉडेलच तयार केलेलं आहे, ट्रेमध्ये आहे, पाहू शकाल. तर चाऱ्याचं नियोजन बघा कशा प्रकारे आहे. आता सुरुवात कशी करता हा चारा तयार करायला?
हा चारा तयार करा, मका आणल्यानंतर निसून टिपून ठेवली आणि मग ती रोज धुवायची, धुवून भिजायला घाला एक दिवस, 2 दिवस बांधून ठेवायची बारदानामध्ये, तिसऱ्या दिवशी ट्रेमध्ये टाकायची.
हां. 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 हां.
आणि याला पाणी फोगरचे फोगर सिस्टीम आहे सगळी, त्याला आपोआप चालू केलं का एक एक तासाने चालू करायचं, मग ही तयारी एवढं होतं असं.
हां. फॉगर लावलेली, बरोबर. हां. बरोबर. आता हे खालचे जे ट्रे ठेवलेत 5,
हे ट्रे ठेवलेले 4 दिवसाचे, हा हे का हे 2 दिवसाचे आहेत, हे 6 दिवसाचे आहेत, हे 4 दिवसाचे आहेत हे पण, आणि हा 7व्या दिवशी 8व्या दिवशी काढा आले बघा हे.
हे 4 दिवसाचे आहेत. ओके, हे 4 दिवसाचे ट्रे आहे बघा. हा 2 दिवसाचा. हां. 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 ओके. आणि हे आपण किती वापरतो दररोज?
हे 2 ट्रे वापरतो, हे हा एक ट्रे 12 किलो भरतोय.
12 किलो.
हा मका लागले 1.5 किलो.
आणि मका किती लागते त्याच्यामध्ये? 1.5 किलो.
हा
म्हणजे 1.5 किलोचा 12 किलो चारा तयार.
12 किलो तयार चारा तयार होतो.
ओके.
मग 12 किलोला 20 जित्रा, 12 दोन 24 किलो होतं, मग 24 जित्रा म्हणला ते पुरते.
हां. हां. पुरतंय, बरोबर.
हा
तर पाहू शकाल. आणि हा घरच्या घरीच बनवलाय.
हे सगळं मी घरी केलेले, स्ट्रक्चर आख मी स्वतः बनवली माझ्या हाताने.
हां.
हा याला काय मी कोणाला बोलावलं नाही, काय नाही काय नाही, फक्त हे चुकलं हे असं नाही, हे असं मोबाईलमध्ये पाहायचं आणि ते तसं करायचं, परत खोलायचं परत जोडायचं, परत खोलायचं परत जोडायचं.
बरोबर. <laughs> बरोबर. नट बोल्ट मध्ये केलंय ना?
हा हे नटबोल्टमध्ये तयार आहे.
बरोबर.
हे उद्या म्हणलं आपल्याला वाटलं नाही करायचं, खोलायचं अख्खं नटबोल्ट तयार केले.
हां. ओके.
हा स्वतः मशीनी घेतल्यात आणि स्वतः माझं मी काम करतोय असं.
हां. बरोबर. ह्याला काही खालून होल वगैरे नाहीये ना?
याला होल मारलेत मी, खाली ड्रिलने मारलेत होल.
मारलेले आहे का? मारलेत ना ट्रेला?
हा याला 9-9 होल आहे त्या ट्रेला.
ओके. म्हणजे पाणी जास्त झालं तर खाली.
हा पाणी जास्त नाही, पाणी निघून जायला लागत.
ओके. या चाऱ्याचा काही फरक जाणवतोय का?
ह्या चाऱ्याचा असा फरक जाणवला, शेरडांना काता आली आणि दूध पण वाढलं, क्वाक बाक ती क्वाकरं बकरं सगळ्यात भारी त्यांना काता आली, फार वजनं वाढली.
हां. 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 बरोबर. हां. आणि आता आपण समजा याच्यामध्ये फक्त मकाच करतोय, मक्याच्या व्यतिरिक्त काय दुसरं करताय?
मकाच्या नंतर आता मी गहू एक तयार करायचं, हा गहू पण होते, बाकी नाही काय करायचं.
गहू पण होतोय ना? ओके. मका आणि गहू.
हा मका आणि गहू तयार करायचा, बाकी काय याच्यात चालत नाही.
हां. आता या आपल्याकडे शेळ्या आहेत, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत?
हा आता ह्या शिरोईचे, ही सानंदची, ह्या दोन बिटलचे, ती तिकडे सोजेची, अशा एवढे शेळे आहेत आपल्याकडे.
हां. हां. सानियन. हां. हां. ओके.
हा
याच्यामध्ये आपल्याकडे जास्त पण होत्या का?
याच्या आपल्याकडे सगळी 65-70 संख्या होती, पण आता कमी केली म्हणजे काय होतं, जागा पुरत नाही, गुतडा झाला का मग मंगळवाच्या जी सुटेबल
हां. आता कमी केलं. हां. हां. बरोबर.
हा.
लई 12 फुटामध्ये 4 5 6 4 5 6 याच्यापेक्षा जास्त व्हायच्या नाही.
बरोबर.
12 बाय 20 आहे.
हे 12 बाय 20चं एक. हा.
हा, हे 12 फूट रुंदी आणि 20 फूट लांबी.
हा. म्हणजे तिकडं रात्रीच्या वेळेस तिकडं आतमध्ये
नाही नाही, चारा इथे खायचा आणि आरामात तिकडे जायचं.
आरामाला तिकडं जायचं.
हा, वेळेमध्ये चारा घालायचा, वेळेमध्ये सोडायची.
बरोबर. म्हणजे चारा चारा हा, चारा खायला इकडं केलंय आणि आराम करायला तिकडं पलीकडं.
हा हा, आराम करा तिकडे, तिथे जाऊन ते बाकड्यावर बसणार.
ओके. हा.
मग मग ओले पण लय होत नाही आणि काही ऊ पिसू असं काही गोचेट बिचेट काय असं होत नाही.
हा. होत नाही. आता ही गावान आपण घरीच तयार केलं का?
ही गावनी पाईप आणले मी घरी कटिंग केली, ते सगळं टेक्चर माझं मी हाताने केले, त्याला काय कारागीर कुणीच नाही.
हा. हा हा.
आज असं करायचं तसं करीत राहायचं.
बरोबर.
हा, हत्यार नाही, एखादा हत्यार मंतर जाणे, हत्यार घेऊन येणे, नवं चांग काम चालू करणे, असं आहे फार.
हा, घेऊन येणं. बरोबर. आता या कितव्या कितव्या त्याच्या शेळ्या झाल्या असतील?
आता ह्या दोन तिसऱ्या येताला, तिसऱ्या येताचे त्या सगळ्या शेड्या तिसऱ्या येताचे आहेत.
तिसऱ्या तिसऱ्या येताला. ओके. आता किती शेळ्या आहेत या?
हे 10 आहे.
10 आहेत.
हा,
ओके. ही बिट्टलमधले आहेत ना?
ह्या बिटलचे आहेत.
बिट्टलमधले आहेत बघा.
हा
ही शिरोही आहे पलीकडची.
हा, ही शिरोळची.
शिरोही आहे इकडं, सोजतमध्ये आहे बघा.
हा,
आणि हे सगळं घरच्या घरीच केलं ना?
सगळं घरी केले.
बरोबर.
हे का हे चारा उदाळ्याच्यात हे वाटलं आपल्या खाली पडायचे भुके खाली भूक काढायचे, खाली सोडून द्यायचे हे सगळे असं.
हा. परत याला हा. बरोबर. सायकलची चेन वापरून.
हा, सायकल चेन वापरलेला.
सायकल किंवा गाडीची.
हा,
आता ही कोकर?
ही कोकराचा 15 झाले आणलेली, चाकणवर आणले.
हा हा. चाकणवरूनच आणले.
हा, चाकणवर आणलं एक जात.
हा.
ही इजापुरी,
हा.
ही इजापुरीची. त्याला पाणी सोय जागेवर नळ चालू करून टिपाट धुणे, चुना टाकून चुना टिपाट धुवायचं.
हा. हा.
2 दिवसात 3 दिवस चुना टाकायचा, टिपाट धुवून काढायचं, पाणी प्यायचं रोज ते.
हा. पाणी प्यायचं. हा. आणि इकडं काही चाटण वीट आहे का?
ही चाटण मीठ बांधलेली, ही कोकणासाठी चाटण मीठ.
हा. हा.
याला खुराकामध्ये पण मी चाटण मीठ टाकतो.
हा.
त्या
उन्हाळ्यात गरम झालं मग पंखे.
एवढे पंखे लावून द्यायचे पण.
हा. आणि इकडं जनावरांची काय भीती?
वाघाची भीती आहे, पण मी नेहमी इथं असतो, त्यामुळं मी काही याला बिलगून देत नाही इथं.
हाय. हा हा. बरोबर.
हा हा, इथे येतं कुठे येतात.
म्हणजे फिरत असते ना इथं जवळपास, कारण साईडने पूर्ण ऊसाचं क्षेत्र आहे ना.
हा, अख्खं उसाचं क्षेत्र आहे, त्यामुळं सगळे येतं एंटली.
हा. बरोबर. आणि आता ही इकडे आहेत, ही कोकरं कोणती आहे?
ही याच्यावर आलेली आहे आपल्या लोणंदवरून.
चल लोणंद. ओके. हा, तुम्ही बाजार पण कंटिन्यू फिरत असता का?
हा लोणंदचा माल नाही, हौसाने असं जायचं, चाकाला येतो का?
हा. चाकणला येता ना?
हा
आता याच्यामध्ये कशा नर मादे आहे का सगळे नर?
हा, याच्यामध्ये 9 नर आहे आणि 9च मादे आहे.
हा. हा.
हा लोणंदचा मादे,
बरोबर.
याला 1.5 महिना झाला आम्ही.
1.5 महिना ना?
हा,
आता हे किती दिवस आपल्याकडे राहणार याचं कसं नियोजन राहतंय?
हे असं हे नियोजन आहे आपलं.
हा.
आपल्याला काय बाकीचा त्रास नाही कुठचा.
हा.
आणि मग गोठा रिकामा आले मला पटत नाही.
बरोबर.
मग मी असा गोठा भरला असेल तेव्हा ठेवतो.
हा, तेव्हा चांग.
आता लई त्रास होते व टाकायची, पण परत आणायचीच.
बरोबर. हा. आणायची.
हा, असं आहे आपलं. आता या आणताना मी 5.5-6 आणली होती.
आणि किती किती म्हणजे किती महिन्याची होती तेव्हा?
ही असते 2-2 महिने तेव्हा.
2-2 महिन्याची. आणि वजन किती असेल त्यांचं?
हा, तेव्हा वजन किती असेल लई तर 8-9 किलो.
8-9 किलो, बरोबर.
हा, त्या टायमाला 8-9 किलो असेल.
आता हे 14-15 किलोच्या, 10 20 किलोच्या ना?
हा, आता 20 किलोच्या आसपास असेल हवी. हा, 20-20 किलोच्या आसपास असेल.
बरोबर.
हे मोठा दोन तर जास्त असेल मग 25-30 किलोच्या हिशोबाने.
हा, ती दोन मोठी आहे ती.
हा,
आणि ही कशी खरेदी केली होती?
5.5.
5,500ने.
हा, चाकण ती 5,400 म्हणजे 5.5च पडली म्हणायचं.
ओके. आणि ही चाकणवरून घेतलेली ती? 5.5नीच पडली.
हा हा, ही मोठी ती.
पण ही थोडी मोठी आहेत ना? हा. आता आपल्याकडे याच्यातलं विकायला काय असतं का, कसं आहे?
हा, विकायला असतो माल.
असतो ना?
हा, विकायला माल असतो. आता हे नर आहेत ना, याच्यामध्ये मी एकच सोडले, बाकी सगळी खच्ची केली.
हा, म्हणजे हा. हा हा.
आणले अडीचामध्ये खच्ची केली, एकच सोडलं आहे.
बरोबर.
आणि याच्यामध्ये काय माद्या आहेत ना, आता त्या माद्या आणि ह्या माद्या चाकून आणल्या, ह्या एक ग्रुप तयार करताय, एक गाळा स्पेशली आणला आणि ती घरी पायदास करायची आता.
हा. हा, एकच. हा. हा. सेपरेट त्यांच्यासाठी. बरोबर.
असं एक नियोजन आहे माझं. आम्ही दोघंच हे सगळं पाहतो.
बरोबर.
हा, आजी आणि मी.
हा, दोघच जण.
आम्ही बघ ना, मी सकाळी टाकायला ठरलं तर मी आजीला सगळं जवळ आवरू लागणार.
हा. हा.
75% काम आवरणार, 25% फक्त आजीला काम ठेवणार, मी बाहेर निघून येणार.
हा. बरोबर.
फक्त आवर येणार नाही.
सगळं उरकून येणार.
सगळे उठतानीच लवकर उठणार का मागं आजीला त्रास झाला नाही पण एवढा आवराया, अशा हिशोबाने उठणार.
हा. बरोबर. हा.
आणि ती असतो निमशी मग काम आवरून जाणार पडले नाही.
बरोबर.
आणि हे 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 जाळी जी बनवली ना, ही खटाळीचं साठे आपल्या जुन्या शेतीचं.
हा. हा.
ही लहान पिल्लं माती बिती खातात म्हणून याच्यामध्ये एक 15 दिवस ते ठेवायची याच्यात, म्हणजे माती खाते नाही, माती बिती खाते नाही.
हा. वरती ठेवायचे म्हणजे माती खायची सवय नाही.
5 दिवस त्यामुळे ठेवायची, 5 दिवस ठेवायची नाही.
हा.
त्यांना संध्याकाळी लाईट लावायची थंडीमध्ये, ते बाहेर चौकून टाकायचं, त्याला यामुळे ठेवायचं आणि लाईट लावून टाकायची.
हा. हा.
तर ते मच्छर ते माशी बिशी झाली ते लावलं तर माशी बिशी ना चुटकून मरते लगेच, मग पिल्लाला तोही त्रास होत नाही.
बरोबर. हा. बरोबर. हा. बरोबर.
आणि पिसू गोचडी हा प्रकार माझ्या का अजिबात नाही, कारण माझ्या हॉटेल 8-6 15 चुना मारत असतो मी, बेशी मारतो एकदा, 15 चुना मारतो, 15 बेशी मारतो.
हा. हा. बरोबर.
हा, पण माझ्या स्टॉकला माल असतो नेहमी हा.
खाद्याचा.
हा, नाही नाही, चुना बेशी हे, हा, हे सगळं असतं स्वच्छ करे फार.
हा, ते सगळंच. हा, हे पिण्यासाठी पाणी ना?
हा, हे पिण्यासाठी पाणी चांगलं लागेल त्याने इथं येऊन प्यायचं.
हा. बरोबर.
ते रोज सकाळी धुवून जाऊन मारून प्यायचं.
हो, आणि सगळ्यांचं असंच केलंय ना तुम्ही, इथं खायचं, पलीकडे आराम करायला, आणि पाणी पण इथंच सगळं.
हा हा, यांना काय त्रास नाही बुवा. आता
मग आपल्या शेळ्या वगैरे बाहेर जात नाही?
नाही, अजिबात नाही. बाहेर यांनी बाहेर जायचं नाही कोणीच, यांनी उन्हामध्ये जायचं नाही, सगळं जागेवर खायचं.
बरोबर, सगळं इथं. सगळं इथंच. बरोबर.
आता हे शेड तुम्ही बनवले, याला किती खर्च झाला असेल तरी अंदाजे?
हे शेडला 5-5 एक लाख वगैरे असेल, अख्खं शेड 5-1 लाख असेल.
5-1 लाख म्हणजे सगळं.
हा टोटल टोटल पर गव्हाणी भवानी जाळ्या जुळ्या पत्र बित्र पर अँगल पाईप सगळ्या सगळ्या 5-1 लाख हो लय वेळा असेल.
हा, सगळं
गाळे करा, 2 गाळे करा, आता 2 केले, नंतर 2 केले, नंतर 2 केले, त्यामुळे मला पण वाढवत गेलो मी, एकदम काय असं केलं नाही.
वाढवत वाढवत आले. आणि जसं जसं उत्पन्न होईल तसं.
असं जसं उत्पन्न होईल तसं केलं.
बरोबर.
मग याच्यामध्ये उत्पन्नाची बाजूच आहे सगळ्यापेक्षा, याच्यामध्ये उत्पन्नाची बाजू जास्त आहे.
आता हा गाळा नंतर केलाय मला वाटतं.
हा ना, हा गाळा 5-7 महिने झाले, हा आत्ता केला 5-7 महिने झाले.
हा, बरोबर. आणि हा, बिबट्यामुळं.
तर याला का वरून सुद्धा जाळी टाकली मी, हा या बिबट्यामुळे वरून जाळी मारली बघा.
हा, आता आपलं विक्रीचं नियोजन कसं राहतं?
आपलं विक्री नियोजन आहे हे घरगुती आपल्या गिऱ्हाईक येतात, पण आता मला 2-4 दिवसापूर्वी पाठीला गिऱ्हाईक आलं होतं.
हा हा,
मी म्हणलं अजून बारकाले आता का मला द्यायच्या नाही, एक महिना जाऊ द्या, नंतर बोकड वापणारे पाठी मला औंधा घरी खाट राखायचे, पाठी काय औंधा वापरायचे नाही, तिथून मागं ओपीत होतं.
नाही. हा, बरोबर. हा,
आता मी जून महिन्यामध्ये 6 पाटे 8 पाटे वापरल्या, 17,000 रुपये पाटे वापरले.
17,000 रुपये.
हा जूनमध्ये ह्याच शेळीच्या पाठी होत्या आणि त्याला खांड राखायला म्हणून होतं.
हा
पण एक माणूस आला आणि मला मला सगळ्यात द्यायचे, म्हणजे सगळ्यात द्यायचे चल.
हा,
मग एक आणि 2 राखायचे नाहीत, राखताना एक गाळा कंप्लीट राखायचा.
बरोबर.
एक आणि 2 राखली ना मग ते ठेप नाही करता येत.
हा
एक गाळा असल्यानंतर ठेप करता येते, त्याला खुराक व्हायला होतो, चारा व्हायला घालता येतो, मग यांची ठेप वायली करता येते.
हा हा, बरोबर.
आणि 2 शेळ्या मोठ्याल्या 2 बारकाली, मग त्यांची काही निगा होत नाही.
हा
मग असं ठुतानी एकदम एक ग्रुप ठेवायचा, एक गाळा ठेवायचा.
हा
मग त्या गाळ्यामध्ये याला वायले खायला घालता येतं, त्यांना लहान खुराक घालता येतो वेगळा.
हा, बरोबर. हा,
शेळ्या बरोबर घालायचा नाही खुराक यांना, यांचा खुराक वेगळा ठेवायचा नेहमी.
बरोबर. हा,
कार्डांचा खुराक वेगळा आणि शेळ्यांचा वेगळा, असा खुराक नियोजन आहे माया.
पूर्ण वेगळं. हा, बरोबर.
मग याला 8 दिवसांनी याला मोठं पाजायचं, आता औषध द्यायला नेहमी देत असतो.
हा, बरोबर. आता ही 3 महिन्याच्या आसपास असतील ना?
हा 3 महिने झालीच ही कळली.
हा, आता हे किती पाट बोकड कसे आहे काय?
हा आता हे निम्मे 8 बोकडा आणि 8 पाटी, हा निम्मे निम्मे ते म्हणायचे.
निम्मे निम्मेचे. बरोबर. आता याच्यातले बोकड विक्री करणार आपण.
आता बोकड विक्री करणार.
हा, आणि पाठी ठेवणार.
हा
7 पाटी.
आणि लागवडीच्या वेळेस कसं करता मग?
6-7 पाटी लागवडी वेळ काय करायचं, बाजारला यायचं आणि चांगला जातीवंत बोकड घ्यायचा, तो महिनाभर घरी आणून सांभाळायचा, चांगला बांधवायचा आणि एक महिन्यानंतर लागवड चालू करायची.
हा हा हा, बरोबर. लागवड चालू करायची.
5व्या महिन्यात बोकड आणायचा, 6व्या महिन्यापासून सोडायचा, 6वा महिना चालू झाला त्यानंतर बोकड सोडायचा.
हा हा
पण एक महिनाभर याची काळजी घ्यायची, त्या गूळ चारणे, डाळ चारणे, सोयाबीन चारणे, गहू चारणे, पेंट चारणे, त्याची काळजी घ्यायची, चांगला बांधवायचा.
हा हा, बरोबर. हा
आणि लई तर 2 शेड्या लावायच्या, एका दिवसाला 2च लावायचा.
हा, 2च. बरोबर.
शेडी लागण झाली बोकड ओपून टाकायचा, ठेवायचा नाही, ईदीची वाट बघायची नाही, ईदीला काही घडत नाही, ईदीच्या औषध ओपून टाकायचा.
हा, नाही नाही. बरोबर. हा, बरोबर.
असं आपलं सगळं चालतं.
तर सोयाबीन आहे ना?
हा सोयाबीन बस आलेला आहे, बाहेरून बोलवला काय अख्खा बसा बरोबर आहे.
हा, बरोबर.
तर इकडं पाहू शकाल, इकडं पण चाऱ्याचं नियोजन आहे बघा.
ह्या का इथं लसूण घास आहे.
हा हात काय? हा हा, पलीकडची छाटणी झाली हातग्याची.
ही हातगे झाड आहेत, इथं छाटणी झालेली आहे. हा हा, ही लाईन राहिलेली आहे, हातग्याची लाईन आहे, हिची छाटणी चालू आहे आता.
हा, ओके.
हा लसूण घास आहे.
हा, आणि इकडं पण चारा आहे बघा,
इकडे पण चारा आहे. इथं हरभऱ्याचा भूस आहे.
हरभऱ्याचा भुस्सा. हा,
हा हरभऱ्याचा भूस जुना स्टॉक आहे हा शिल्लक.
ओके.
हा
आणि इकडं चारे लावलेले आहेत बघा वेगवेगळे.
हा हा, इकडं इकडे तुती आहे, तो बाबळ आहे.
हा, तू ती ती बांधाच्या कडेची पूर्ण.
हा बांध्याकडे तुती आहे, इथं बाबळ आहे, इथं हे मका क्रॉस फायजूस आहे.
हा हा, एक मिनिट, इकडं बघा ही तुती लावलेली आहे बांधाच्या कडेने सगळी.
हा हा, ती बांध्याकडे तुती आहे, सुबाबळ आहे.
हा
इथं मका क्रॉसचं आहे.
हा, मका क्रॉस.
हा इथं दशरथ घास आहे.
हा, हे कोणता अमेरिकन पाहिजे ना?
हा हा, अमेरिकन फायजूचं आहे.
ओके. हा, या अमेरिकन फायजीचा चारा आहे.
हा
आणि हा कसा कुट्टी करूनच देतो ना आपण?
हा हा, कुट्टी करून देतो.
आणि शेळ्यांचं खत अख्खं सगळं इकडं पाहू शकाल.
हे सगळे याच्यामुळे टाकतो का फार भरपूर.
शेळ्यांचं जे खत आहे ते सगळं भरपूर आहे इकडे, पाहू शकाल.
हा रोजचं खती जाऊन टाकायचं, जी जागा मोकळी ते टाकीत राहायचं.
बरोबर. त्याच्यानंतर इकडं दशरथ घास आहे बघा.
इथं दशरथ घास आहे.
हा दशरथ घास आहे, वेगवेगळ्या प्रकारचा घास आहे सगळा दशरथ घास आहे.
हा हा,
त्याच्यानंतर इकडं बघू शकाल
इथं लाल लाल गेले, लाल बघा, हे लाल आहे सगळं.
दशरथ घास, रेड नेपियर आहे हा.
हा आणि हे बाहुबलीचे बघा ते फायदे
हा, म्हणजे हे सगळे चारे आपण केलेले.
सगळे चारे आपले सगळे शाळांसाठी चारे ते, याच्यामध्ये काही खा नाही.
बरोबर,
गाई बी म्हैस बीस अजिबात नाही, बैल बिल कोणीच नाही, फक्त शाळासाठी चारा आहे, फक्त शाळांसाठी.
फक्त शेळ्यांसाठी. ओके.
इथं खाली शेवरी आहेत या, ही शेवरी काटणी ती.
हा, ह्या शेवरे काढलेले आहेत.
हा शेवरी काढलेली.
तेव्हा ही शेवरीची झाडं आहेत मोठी.
हा
आणि हा चारा असून पण तुम्ही तो विकतचा चारा.
हा, तो वाळा चारा घेतो. मला वाळा चारा नाही ना, मी वाळा चारा ते भुसा आणतो, सोयाबीन आणतो, हरभरा आणतो, तूर आणतो, 2-3 टन असं खाली करतो असं अवकाश असं असं काय आपल्या शेळ्याचं नियोजन आहे रोजचं.
हा हा, बरोबर. आणि आता शेळ्यांचं जे चारा व्यवस्थापन आहे ते तुम्ही कशा प्रकारे करता?
हा
म्हणजे सकाळी काय चारा देत?
सकाळी काय करतो, सकाळी झाडलोट पहिली करतो, मग खुराक घालतो.
हा हा हा
खुराक घातल्यानंतर मग करडं पाजितो, करडाला खुराक घालतो, मग शाडाला घालतो, मग करडं पाजून घेतो, त्यानंतर वाळा चारा घालतो.
हा,
हा कंच एक भूस घालायचा, मग कंचे पण तुरीचं म्हणा, हरभऱ्याचं म्हणा, सोयाबीनचं म्हणा, अशी मग वाळा चारा घालतो.
वाळलेला जो. हा हा हा
वाळा झाल्यानंतर कुटी असते, लसूण घास, हे मका क्रॉसचं याचं असे तिन्ही चाऱ्याची कुटी असते, ती मग येळमाळा ती कुटी पुरवायची.
हा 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 हा,
मग अजून टाईम वेळ जर मिळाला ती तुती छाटू आणायची, त्याची एखाद दोन वजी त्यांना 2-4 दिवसांनी आपली घालायची, म्हणजे चारा जरा बदली होतो असा.
खायला घालायचं, बदली होत राहतो.
हा, सगळं मिक्स ना?
पैसा कायचा घ्यायचा आपल्याला?
सगळं मिक्स, सगळं मिक्स. घरच्या बालड्या आणायचे, मशीन घेतले घरचं, त्याच्यावर बालड्या सगळं.
हा, बरोबर. हा.
पैसा त्याचाच आहे आपल्याला.
आणि ते पेंट याच्यामध्ये कालवायची, हे टाकायचं काही, ते टाकायचं काही, त्याला मिनरल मिरची टाकलेली, अशी औषधं कालून टाकलेली सगळी.
हा. हा.
काय गंधा पावडर, गुळ बीळ सगळं सगळं वापरतो.
गुळ बीळ सगळं पार. हा, हे काय इथं गुळ आहे शिल्लक.
हा.
गंधा पावडर पण वापरतो, गुळ, काळा गुळ,
हा हा, हे काय पिशवी ते हे?
सगळं.
काळा गुळ पण वापरतो असा काळांसाठी. हवा का, हवा का असा गुळ वापरतो.
हा, आणलं होतं फेकून ते गुळ.
हा, काळा गुळ.
हा पीठ
पहिले ढेप आणत होतं.
पहिले ढेपाळ्याचा आता असा काळा गुळाची पिशव्या मिळतात, 30 किलो पॅकिंग मिळते, ती आणतो.
हा, ते ढेप चांगली पार.
आणि त्याला सकाळी सगळी खातात फार गुळ सगळं.
त्यांना सवय झाली नाही का?
ते बियाणं कसं आणले होते म्हटले?
50 रुपये आणलं होतं एक डोळा, म्हणजे 2 डोळ्याची एक कांडी असं आणलं होतं.
50 रुपयाला एक डोळा. हा. हा.
आणि त्यानंतर मी तयार केलं अख्खं घरी काय तयार केलं मग.
हा, मग हे तुम्ही घरी तयार केलं आणि याच्यातून परत?
हा, तर त्या 25 डोळ्यामध्ये मला 7 डोळे कामं आले, बाकी सगळं फेल झालं.
ओके.
मग मी 7 डोळ्यापासून हे सगळं तयार केले बघा.
हा, आणि त्याच्यातून बियाणं किती विकलं आपण?
बियाणं ओपलं असं 12,000 रुपयाचं,
12,000चं फक्त डोळे.
फक्त डोळ्याने ओपलं.
हा, आणि जर आता समजा
आता पण म्हणले ऑर्डर, आता बियाणंच नाही नाही
मी तेच विचारणार होतो की आता जर कोण शेतकऱ्यांना करायचंय.
काय झालं, आत्ता बियाणं तयार होऊ शकत नाही. आणि जरी आपण 4-2 काढली तर ती उगती नाही थंडीमुळं.
हा, बरोबर.
याला जून महिन्यामध्ये एकदम यसपट काम याचं.
हा, जूनमध्ये लागवड करायची.
जूनमध्ये लागवड जर असेल तर हे लय भारी चालते.
हा,
आणि याला प्रोटीन आहे 32%.
बरोबर. जर आता कोणत्या शेतकऱ्यांना हवा असेल बियाणं तर मग जूनमध्ये.
तर आता बियाणं जूनमध्ये देणार आपण.
बरोबर.
आपल्याला कोणाला जर हवा लागत असेल, आता मी कमी वापरतो, आता बरं 30 रुपये ओपलं मागून म्या, कारण वा चालू होतं, मला जाऊ द्या कोणतरी भलं होते.
हा. हा, बरोबर. हा.
पण ते आता खोडच्या डॉक्टरांनी नेलं, एवढ्या डॉक्टरांनी नेलं, लय डॉक्टरांना माझ्या बियाणं नेले.
हा. हा. बरोबर.
पण सगळ्यांना सक्सेसफुल आहे आज.
हा.
गुंजावडीला गेलं, तुम्हाला चांडवलीला गेलं, असं 2-4 ठिकाणी गेलं, अवसरीला गेलं, निरगुडसरला गेलं, असे बरेच बहुतेक जणांनी नेलं.
अवसरी. हा.
असं बा कोण 2,000 कोण 3,000चं, आज करून मी 10-12 हजार बियाणं ओपले.
हा. बरोबर. तर मित्रांनो, हे होते ज्ञानेश्वर थोरात दादा. त्यांनी एकदम कमी खर्चामध्ये मोठं असं शेळीपालन केलंय. तर त्यांचं शेळीपालन कसं वाटलं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.